आबांच्या वाढदिवसानिमित्त गेवराई या ठिकाणी आहोत. तर त्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी अनेक त्यांचे कार्यकर्ते असतील, हितचिंतक आहेत, त्यांच्याशी या ठिकाणी हितगुज करणार आहोत. तर नमस्कार,
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
संभाजी रंगराव आहे, उमापूर.
तर आज आपण या ठिकाणी आदरणीय आबांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित आहात. तर एकंदरीत आबांविषयी किंवा तुमचं जे राजकीय या ठिकाणी आबांची जी भूमिका आहे किंवा एकंदरीत आपल्या गेवराई तालुक्यात काय वातावरण आहे, थोडक्यात आमच्या चॅनलला कळवा.
सर्वप्रथम मी Rayat warta या चॅनलला लोकनेते माजी मंत्री आदरणीय आबा बदामराव आबा पंडित यांच्यातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा देत आहे. आज 3 मे हा आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या मनातला अत्यंत आनंदाचा क्षण म्हणजे गोरगरीब जनसामान्याचे कैवारी, गेवराई तालुक्याचे भाग्यविधाते लोकनेते आदरणीय बदामराव पंडित आबा यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात विविध रक्तदान शिबिर असन, शालेय वस्तूचे वाटप असन, अशा विविध उपक्रमाने साजरा होत असून या वाढदिवसात तालुक्यातील व मतदारसंघातील नव्हे जिल्ह्यातील सर्व आबांचे चाहते मोठ्या संख्येने आबांना शुभेच्छा देण्यासाठी व आबांना दीर्घ आयुष्य लाभो याच्यासाठी ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो आणि आमच्या खरोखरच लोकनेत्याला पुढच्या राजकीय भावी आयुष्यात उत्तरोत्तर प्रगती हो व येणाऱ्या लोकसभा आसन, विधानसभा आसन या सर्व निवडणुकीत सर्वसामान्याच्या जोरावर आबांना भरपूर असे यश मिळो ही प्रार्थना मी ईश्वरचरणी करीत आहे.
आता लोकसभेच्या निवडणुका चालू आहेत, तर एकंदरीतच आपण बीड जिल्ह्याच्या खासदारकीला मतदान करणार आहोत. तुम्ही असाल, मी असेल किंवा तर मतदार म्हणून आता एकीकडे बजरंग बाप्पा सोनवणे आहेत, एकीकडे पंकजा मुंडे आहेत आणि अशोकराव मेहंदी हे सुद्धा उभा आहेत. तर मतदार म्हणून आपला कोणाला कौल आहे किंवा कोणाला पसंती आहे?
आज देशात सर्वोच्च असं सभागृह असलेली लोकसभेची निवडणूक आहे. वास्तविक पाहता संपूर्ण देशाची निवडणूक ही अनेक विकासात्मक प्रश्नावर व जनसामान्याच्या प्रश्नावर होत आहे. परंतु आमच्या बीडकरांचं दुर्भाग्य आहे की ही बीडची लोकसभा निवडणूक ही फक्त जातीवादावर आणि एक राजकीय वारशावरच घडत आहे. ही निवडणूक जनसामान्यांनी जातीवादाला झुगारून एक जनसामान्याच्या मूलभूत प्रश्नासाठी आणि मूलभूत हक्कासाठी गेल्या 10 वर्षापासनं ही बीडची मतदार हे अनेक प्रश्नाला, अनेक सामान्याच्या प्रश्नाला, मुख्यतः रेल्वेचा प्रश्न असेल, गेल्या 10 वर्षापासनं नुसतं घोषणा विविध केल्या जातात. मी माझ्या वयाच्या 30 वर्षापासनं स्वर्गीय केशरजी काकू क्षीरसागर असत्यान, स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे असन यांच्या विशेष प्रयत्नातून गेल्या 30 वर्षापासून या बीड जिल्ह्याला रेल्वेपासून वंचित राहावं लागलं आणि गेल्या 10 वर्षापासून मुंडे साहेबांची वारसा, मुंडे साहेबांची एक कन्या म्हणून प्रीतमताई असतेन, पंकजाताई असतेन यांनी या रेल्वेच्या प्रश्नाकडे अक्षम्य दुर्लक्ष केलं. दुर्लक्ष रेल्वेच्या प्रश्नाकडेच नसून हा बीड जिल्हा अत्यंत मागासलेला जिल्हा म्हणून ओळखला जातो, ऊसतोड कामगाराचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. परंतु या निष्क्रिय खासदाराने
बीड जिल्हा हा ऊसतोड कामगारांचा आपण आताच म्हणला, तर बीड जिल्हा हा ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून सर्व महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. तर बीड जिल्हा हा ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून यास आपण मग हे जे आपल्या जिल्ह्यातले कोण राजकीय नेते आहेत कारणीभूत आहेत का आपल्या जिल्ह्याला कायम मागास ठेवण्यासाठी?
बीड जिल्हा हा ऊसतोड कामगाराचा जिल्हा म्हणून यांना रबरी शिक्का लागलेला आहे. वास्तविक पाहता बीड जिल्ह्याची भौगोलिक परिस्थिती एकीकडे गोदावरी, एकीकडे सिंदफणा अशा मोठ्या नद्यांच्या आणि बिंदुसऱ्यांच्या कुशीत असले वसलेला जिल्हा असून या जिल्ह्याची भौगोलिक परिस्थिती अशी आहे, या जिल्ह्याची जमीन इतकी सुपीक आहे आणि या जिल्ह्याला फक्त सिंचनापासून वंचित ठेवलं गेलं. या सिंचनापासून वंचित ठेवलेला या जिल्ह्यातील जे प्रस्थापित लोक असतील हेच लोक या जिल्ह्याला, ह्या जिल्ह्यातल्या जनसामान्याला ऊस तोड मजुराकडं, ऊस तोडीच्या कामाकडं वळवण्यास हेच लोक कारणीभूत असते. हे राजकीय लोक यांच्या अक्षम्य दुर्लक्षामुळं आज इथला जनसामान्याला रोजीरोटीचा प्रश्न भागवण्यासाठी 8 महिने ऊसाच्या फडात आपली सण दसरा दिवाळी ही साजरी करावं लागतं. हे दुर्भाग्य बीड जिल्ह्याचं. ही ओळख पुसण्यासाठी येणाऱ्या निवडणुकीत प्रत्येक मतदारांनी सुज्ञतेने राहावं व ही ओळख पुसण्यासाठी ही शरदचंद्र पवार साहेबांच्या उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे यांची निशाणी आहे तुतारीधारी मनुष्य या चिन्हावर येत्या 13 तारखेला भरभरून मताचा पाऊस पाडावा आणि यांना भरघोस मतांनी विजयी करावं, हे आव्हान मी या रयत वार्ता चॅनलच्या संदर्भातून जनतेस करीत आहे.
ठीक आहे, आणखीन काही नागरिक या ठिकाणी आपल्या सोबत आहेत, तर काही तरुण मित्र.